श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे चोवीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ कृष्ण षष्ठी, गुरुवार, दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे शेहेचाळीस, दिनांक अठ्ठावीस तीन एकोणीसशे ब्याण्णव. परमपूज्य महाराजांनी जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव मधील मुंबई वास्तव्यात भक्तांशी केलेले हितगुज, भाग दोन. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, कोणाच्या तरी कृपेने आम्ही शांतपणे जगतो, तीच खरी अंधश्रद्धा आहे. गेल्या अठ्ठेचाळीस वर्षात मी माझ्या शक्तीचा कधीही गैरवापर केलेला नाही. तुम्हा मंडळींना आचार विचार पाळता आले नाहीत तरी गुरु करावेत, निदान गुरु मानावेत. तुम्ही एकलव्यासारखे तरी गुरूंना माना, तरी तुम्हाला यश येईल. मी काही एकलव्याच्या द्रोणाचार्य गुरुप्रमाणे हाताचा अंगठा मागणार नाही किंवा हाताची सही मागणार नाही. तुम्ही जरा सुद्धा घाबरून जाऊ नका. मी हे सर्व माझ्यासाठी नाही तर तुमच्यासाठी करत असतो. माझ्या सर्व जुन्या भक्तांना हे सर्व ठाऊक आहे. कोणी दर्शनाला आले नाही तर ते का आले नाहीत हे सुद्धा मी विचारत नाही. आता माझ्या वयाला अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होऊन एकोणसाठ वर्ष लागणार आहे. भक्तांचा त्रास सहन करतो म्हणून थकायला होते. आपला प्रभाकरही आता चोपन्न वर्षाचा झाला आहे. तो जर व्यवहारिक जीवनात असता तर तोही आजोबा झाला असता. तेव्हा मी काय सांगतो ते तुम्ही लक्षात ठेवा व गुरु कोणाला करायचे आहे की नाही हे तुमचं तुम्ही ठरवा. एक माणूस परमपूज्य महाराजांच्या दर्शनाला आला असता जोरजोरात ओरडत सुटला, चित्रविचित्र आवाज काढू लागला, खाली बसू लागला, मध्येच उभे राहून जीभ बाहेर काढू लागला. त्याचे हे दोन तीन मिनिटं चालू होते. परमपूज्य महाराज हे सर्व पाहत होते. अगदी शांत चित्ताने त्यांनी सर्वांना न घाबरण्यासाठी सांगितले. थोड्या वेळाने तो ओरडणारा माणूस शांतपणे जमिनीवर पडून राहिला. परमपूज्य महाराजांमध्ये काहीही फरक दिसत नव्हता.
सर्वजण उत्सुकतेने ते दृश्य पाहत होते. अखेरीस महाराजांनी आपल्या सेवकांना बोलावून घेतले व त्या माणसाला बाहेर नेऊन सोडण्यास सांगितले. तेव्हा महाराजांनी सांगितले की दरवर्षी असा प्रसंग मुंबईत एकदा तरी येतोच. नगरला हे असे अधूनमधून चालू असते. ही माणसं बाहेर कुठेतरी जातात, शक्ती प्राप्त झाल्यासारखे करून येथे सोंग करतात. हे काही खरे नाही, त्यात काही विशेष नाही. तुम्ही तिकडे दुर्लक्ष करा. परमपूज्य महाराजांनी एका भक्ताकडे पाहून तो खूप खुश आनंदी असल्याचे सांगितले. त्या भक्ताला त्याचे आई वडील या चरणाशी नतमस्तक व्हावेत ही इच्छा होती. ती इच्छा ह्या भक्ताची पूर्ण झाल्याचे सांगितले. कालच त्याचे वडील दर्शनाला आले होते. पाया पडता येत नव्हते तरी त्यांनी साष्टांग नमस्कार घातला. कधीही देवाचे नाव न घेणाऱ्या अशा व्यक्ती दर्शनाला परत परत येत असतात. हा दर्शनाचा परिणाम आहे, तो काही चमत्कार नाही. पुढे परमपूज्य महाराजांनी सांगितले, जेव्हा आम्ही मोटारीतून जात असतो तेव्हा देखील मोटार वाटेत थांबली असेल तर लोक लगेच वाटेत नमस्कार करतात. व्यक्ती तशी असल्याने हे असे घडते. प्रथम एखादा माणूस दर्शनाला आला तर तो उभ्यानेच हात जोडतो. नंतर एक दोन दर्शने झाल्यावर तो वाकून नमस्कार करू लागतो. असे होता होता काही दिवसांनी तो माणूस साष्टांग नमस्कार घालू लागतो. हळूहळू त्या माणसावर परिणाम होत जातो. त्याला भ्रमर भाषा असे म्हणतात. भ्रमर भाषा म्हणजे एक भ्रमर घोंगावायला लागला की दुसरा भ्रमर घोंगावायला लागतो. त्यानंतर एक एक करून सगळे भ्रमर घोंगावायला लागतात. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात असे दर्शन येत असते. समुद्राच्या लाटांप्रमाणे हे चालते. एक लाट प्रथम पुढे येते, नंतर ती पाठीमागे गेली की दुसरी लाट पुढे येते. असे करीत सर्व लाटा पुढे येत असतात. तसेच हेही आहे. आपोआपच सर्व हे घडत असते. ती शक्ती तशी आहे. नाहीतर तुम्ही सुद्धा इकडे एवढ्या श्रद्धेने आले नसता. तुमच्यात फरक या शक्तीनेच घडलेला आहे. ईश्वरालाही काही वेळा उग्र स्वरूप धारण करावे लागते. हिरण्यकश्यपू जेव्हा दैत्यासारखा वागू लागतो तेव्हा त्याला मारण्यासाठी भगवंतानी त्याच्यापेक्षा उग्र स्वरूप धारण केले व त्याला मारले. उग्र स्वरूप त्यांना त्याच्यापेक्षा घ्यावेच लागले, नाहीतर मारता आले नसते. त्यावेळी भगवंताचा एक एक डोळा लिंबा एवढा मोठा झाला होता. ते रूप किती उग्र असेल याची तुम्हाला कल्पना आली असेल. गाणगापूरलाही एकदा भगवंतानी हे रूप धारण केलं होतं. पुजारी पूजा करीत असताना त्याला हे रूप दिसलं. तो तसाच पूजा ठेवून ओरडत बाहेर पळत सुटला. आचरण एकदम हाताच्या बाहेर गेले की हे असे घडणारच.
मी हे नेहमी सांगत आलो आहे की मी तुम्हाला एक बिंदू दिला आहे, तुम्ही प्रगती करून घ्या. तुम्ही आता नव्याण्णव बिंदू वाढवल्यावर तुमचे बिंदू शंभर होतील. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजच्या या आशीर्वादाचे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. आजपर्यंत परमपूज्य सद्गुरूंच्या कृपेने एकूण पंधराशे चोवीस भागांचे पठण झाले. या भागांचे पठण यापैकी कुठच्याही भागाचे श्रवण करायचे असल्यास आमचे यूट्यूब channel गुरुवाणी सबस्क्राईब करा. त्यासाठी मार्गदर्शन गुरुरायाचे टाईप केल्यास कोणत्याही भागाचे आपण श्रवण करू शकता. गुरुबंधू आणि भगिनीनो, या पुढील आशीर्वादाचे पठण उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.